नमस्कार, मी माधव पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, Pimpri chinchwad शहराचा मुख्य प्रवक्ता. आज आपल्या पवना नदीला भारतातील सर्वात प्रदूषित नदी म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, मोहनजोदडो आणि हडप्पा या संस्कृती सिंधू नदीच्या काठी उदयास आल्या आणि विकसित झाल्या. त्याचप्रमाणे आज आपण Pimpri chinchwadला पवना आणि इंद्रायणी नदीच्या काठावर वसलेलो आहोत. हिंजवडी I T पार्कमुळे असेल किंवा चाकणमुळे असेल किंवा रांजणगाव एम I D सीमुळे असेल, आपला विकास झालेला आहे. पण ज्या नदीमुळे आपला विकास झालेला आहे ती नदी आज भारतातील सर्वात प्रदूषित नदी म्हणून घोषित करण्यात आलेली आहे. ज्या नदीचा B O D B O D म्हणजे ऑक्सिजनची लेवल ही तीनपेक्षा कमी पाहिजे, ती आज पंचवीस झालेली आहे. त्या नदीमध्ये एकही जिवंत मासा सापडू किंवा सापडणार नाही. त्या नदीला आपण हातसुद्धा लावू शकणार नाही. आणि त्याच नदीत येणारे गणपती बाप्पा बुडवायचे, त्यांचं विसर्जन करायचं नाही ना. म्हणून मला राजकारण न करता दादा, आप्पा, अण्णा, ताई आणि सर्व पक्षीय नेत्यांना विनंती आहे, आयुक्तांना विनंती आहे की आपण एक नदीवरती एक श्वेतपत्रिका प्रसिद्ध करावी. Pimpri chinchwadच्या नागरिकांना नागरिकांना कळू देत की त्या नदीवर काय काम झालेले आहेत आणि ही नदी, आमची पवना नदी कधी स्वच्छ होणार आहे, त्या नदीमध्ये आम्ही कधी पोहणार आहोत हे आम्हाला सांगावे. त्याची तारीख द्यावी, त्याचं वर्ष द्यावं. तुम्हाला जमत नसेल तो कुठल्या जन्मी होणार आहे ते आम्हाला सांगावे. मला राजकारण करायचं नाही आहे, पण सत्याहत्तर वीस ब्याण्णव पस्तीस दहा या नंबरवरती मिस कॉल द्या आणि तुम्हीसुद्धा नदीसोबत आहात हे दाखवून द्या. धन्यवाद.